हे दृश्य अंतरवालीने कधीच अनुभवलं नाही. मराठा आंदोलनाचं नेतृत्व करणारी अंतरवाली याच दृश्यांनी हादरली. ज्या अंतरवालीतून शांततेत आंदोलन करण्याचा संदेश अख्ख्या महाराष्ट्रभर गेला, त्याच अंतरवालीत हा उद्रेक झालाय. सात महिन्यांपासून जे आंदोलन जरांगे संयमाने हाताळत होते, त्यांच्या संयमाचा बांध फुटला. जरांगेंनी फडणवीसांवर संताप व्यक्त केला. ही दृश्य खूप काही बोलून जाणारी आहेत आणि अस्वस्थ करणारी आहेत.
पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईनसुद्धा बंद केली. किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे देवडं पडायचं स्वप्न आहे, देवडं पडायचं स्वप्न आहे.
जरांगे मंचावरून उठले. ते सागर बंगल्याकडे जायला रवाना झालेत. मराठा बांधवांनी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला.
मी तुझ्या सागर बंगल्यावर आलो. मला चालता येत नाही. मला समाजाने.
त्यांच्या विनवण्याही केल्या, त्यांचे हातपाय पकडलेत, पण जरांगे आपल्या निर्णयावर ठाम राहिलेत. आंदोलक जरांगे पाटलांच्या रोषाला सामोरे गेले. वाट मिळावी म्हणून जरांगे त्यांच्यावरही तुटून पडलेत. अंतरवालीने हे चित्र पहिल्यांदाच अनुभवलं. अंतरवालीत जमलेल्या महिला रडून रडून जरांगेंना जाऊ नका म्हणून विनवण्या करत होत्या. पुरुष मंडळीही जरांगेंच्या रोषाला सामोरे जाऊन त्यांना अडवत होती. पण जरांगे आपल्या निर्णयावर ठाम राहिले. जरांगे सागर बंगल्याकडे निघालेच. या दरम्यान जरांगेंना भोवळ आली. त्यांचं भान हरपलं. जरांगे लोकांच्या अंगाखांद्यावरून प्रवास करत होते. लोक त्यांना हवा देऊन शुद्धीवर आणण्याचा प्रयत्नही करत होते. कसंबसं लोकांनी जरांगे पाटलांना सावरलं. जरांगेंना शुद्ध आली, पण ते आपला निर्धार विसरले नाहीत. मुंबईला सागर बंगल्यासमोर जायचा आणि फडणवीसांना आव्हान द्यायचा निर्धार. जरांगे मुंबईकडे रवाना झालेत. अंतरवालीत आता शांतता पसरलीय, स्मशान शांतता. पण ही शांतता वादळापूर्वीची तर नाहीये ना? अंतरवालीत मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा पुन्हा नवा अध्याय लिहिला जातो का? जरांगेंचं वादळ मुंबईत पोहोचल्यावर काय होईल हे पाहणंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.